सोने बापू कुदळे महाराज आपल्याला विनंती आहे की कृपया आपण स्टेजवरती यायचे.
धरून ठेवा. धरतन का?
या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य खलसे मामा आपल्याला विनंती आहे की कृपया स्टेजवरती यायचे.
चला, ज्यांचं नाव पुकारले त्यांना विनंती, आपण स्टेजवरती यायचंय.
या ठिकाणी सन्मान करण्यायोग्य अनेक व्यक्ती, अनेक मान्यवर उपस्थित आहेत, पण आपण प्रातिनिधिक स्वरूपामध्ये या ठिकाणी उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे मंत्री मान्य श्री दत्तात्रय मामा भरणे यांचा प्रातिनिधिक स्वरूपामध्ये सन्मान करणार आहोत दोन्ही परिवारांच्या वतीनं. हा सन्मान या ठिकाणी मान्य श्री सुरेशभाऊ शेळके यांनी करावा अशी त्यांना विनंती करतो. आणि या ठिकाणी उपस्थित असलेले वारकरी संप्रदायातील अनेक ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी उपस्थित आहेत. उपस्थितांमध्ये सर्वांच्या वतीनं या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये हरिभक्त परायण दत्तात्रय महाराज सुळसकर यांचा सन्मान होईल. मी हरिभक्त परायण सोनबापू कुदळे महाराज यांना विनंती करतो की आपण सुळसकर महाराजांचा सन्मान करायचा आहे.
चला नवरदेवाचे मामा.
उपस्थित सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. या ठिकाणी अनेक मान्यवर आहेत जे या ठिकाणी शुभाशीर्वाद देऊ इच्छितात. आपण सर्वांच्या वतीने या ठिकाणी मामांना विनंती करू की आपण सर्वांचं स्वागत करून वधूवरांना शुभेच्छा द्याव्यात आणि त्यानंतर वारकरी संप्रदायाचे पाईक म्हणून ज्येष्ठ श्रेष्ठ हरिभक्त परायण दत्तात्रय महाराज सुळसकर हे वधूवरांना शुभाशीर्वाद देतील आणि विवाह संपन्न होईल. मी मामांना विनंती करतो की आपण शुभाशीर्वाद द्यावे. फरताडे महाराजांचा या ठिकाणी त्यानंतर आशीर्वाद होतील.
उपस्थित सर्व उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं शिंदे कुटुंबीय आणि बधे कुटुंब या दोन्ही कुटुंबियातील हा विवाह सोहळा, या सोहळ्यासाठी आपण सर्वजण उपस्थित राहिला. वारकरी संप्रदायातले सर्वच आदरणीय सर्व महाराज मंडळी उपस्थित राहिली, त्याबद्दल दोन्ही कुटुंबियाच्या वतीनं आपल्या सर्वांचं स्वागत करतो. खर तर बधे कुटुंबियांना, पाहुणे रावळ्यांना मला माहित नव्हतं की आबांची ही भाची आहे. आबा हा आमचा जिल्हा परिषदेमधला मित्र आणि आज आबांच्या भाची पण आहे. सौरभ हा खर तर एक माझ्या बापा लहानपणापासून सौरभ त्या कुटुंबियाचा आणि माझं एक वेगळं ऋणानुबंध. आणि निश्चित प्रकारे इंदापूर भागामध्ये शिंदे कुटुंबियांचं सामाजिक क्षेत्रामध्ये खूप चांगलं काम आहे. सौरभ सुद्धा आमचा खूप अनेक सामाजिक कामं करतो. लॉकडाऊनच्या काळामध्ये बधे पाहुण्यांच्या माहितीसाठी की सौरभने आमच्या लॉकडाऊनच्या काळामध्ये खूप आमचे मास्क वाटप असेल, सॅनिटाईज, खूप चांगलं काम सौरभच्या माध्यमातून त्यामध्ये कोरोनाच्या या संकटाच्या काळात या नवरदेवाने केलेलं आहे. आणि सौरभ एक थोडा आमचा हुनहुन रे निश्चित एक चांगला जावाई, एक चांगला नवरदेव तुम्ही बधे पाहुणा दौंडकरांनी तुम्ही निवडला आणि तुम्ही आमचा म्हणजे आमच्या इंदापूरकरांना तुम्ही हा इंदापूरकरांना तुम्ही आम्ही संधी दिली. आणि तसा सौरभ आमचा इतका तुम्ही सोपा पण समजू नका, सौरभ आमचा थोडा चतुर पण आहे. त्याने ही लग्नाची तारीख काढताना सुद्धा खूप विचार केला. तो आम्हाला विचारायचा, म्हणायचा ही तारीख काढू का, ती तारीख काढू का. मग तो इतका हुशार आहे की त्याची जो त्याचा त्याचा जो वाढदिवस आहे, जन्मदिवस आहे, जन्मदिवसाचं एक औचित्य त्यांनी एक संधी साधली आणि बधे पाहुण्याला बरोबर पटवलं आणि हा ही तारीख हा ही विवाह निश्चित केला. त्यामुळे तुम्ही बधे पाहुणा अजिबात काळजी करू नका. शेवटी इंदापूरची मंडळी खूप वेगळी असतात, खूप चांगले असतात आणि त्यात शिंदे कुटुंब खूप चांगले, ते सगळे भाऊ भाऊ त्याचे चुलते असतील, त्याच्या बहिणी असतील, स्टेजवर तुम्ही पाहिले असतील, ते सगळीच मंडळी म्हणजे ते पाची भाऊ, ते सगळ्या तुमच्या त्यांच्या कुटुंब, हे सगळे एक वेगळ्या गुन्ह्या गोविंदानं ही सगळं मंडळी राहतात. त्यामुळे निश्चित प्रकारे आपल्या मुलीचा एक चांगल्या प्रकारचं एक तिथं सून म्हणण्यापेक्षा एक मुलगी म्हणून हे कुटुंब निश्चित प्रकारे त्याचा एक चांगल्या प्रकारचा तिचा स्वीकार करील. आणि आज हा विवाह सोहळ्यासाठी आपण या दोन्ही कुटुंबियांनी त्यांचं आपल्या सगळ्यांचं स्वागत केलेलंच आहे, परंतु मीही आपल्या सगळ्यांचं स्वागत करून मी या दोन्ही वधूवरांना त्यांच्या वैवाहिक जीवनासाठी त्यांना उत्तम आरोग्य लाभो, त्यांच्या हातून अनेक सामाजिक चांगल्या प्रकारचं भविष्यामध्ये चांगलं काम हो अशी परमेश्वर प्रार्थना करून त्या दोघांना मी मनापासून आपल्या सगळ्यांच्या वतीनं, आमच्या इंदापूर तालुक्याच्या वतीनं, आमच्या भरणे कुटुंबियाच्या वतीनं, मी राज्य शासनाच्या वतीनं, आता काय होतंय ते तालुका तालुका मुकुंद शेठ अजून तालुकाच लक्षात येणार, मी मला पण कळत नाही मी राज्याचा मंत्री काय वगैरे, ते आपल्याला नको, आपलं बरं आहे तालुका मंत्री मंत्री काय एकदा डोक्यात गेले काय खरं नसतं. त्यामुळे आपला तालुका तालुक्याच्या वतीनं आपल्या ह्याच्या वतीनं मी दोघांनाही मनापासून शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.
या ठिकाणी नक्कीच इंदापूरची मंडळी चांगली आहेत असं मामांनी सांगितलं. मामांकडे बघितल्यावर ते समजतं. ज्याप्रमाणे महाराष्ट्र शासनाने एक चांगला मंत्री मंत्री इंदापूरचा आम्हाला दिला, त्याप्रमाणे इंदापूरने एक चांगला जावई बधे परिवाराला दिला. मी हरिभक्तपरायण फरतडे महाराज हे आपल्याला विनंती करतो की आपण या ठिकाणी शुभाशीर्वाद द्यावेत आणि सगळ्यात शेवटी दत्तात्रय महाराज हे शुभाशीर्वाद देतील. फरतडे महाराज.
रामकृष्ण हरी. जगद्गुरु तुकोबारायांच्या पायवारीच्या वाटेवर असलेलं हे तीर्थक्षेत्र यवतगाव आणि यवतगावच्या या हर्षवर्धन लॉन्सच्या पवित्र मंगल कार्यालयामध्ये उपस्थित असलेला बदे आणि शिंदे कुटुंबीयांच्यावर प्रेम करणारे सर्व आप्तइष्ट मित्र परिवार, राज्यमंत्री आदरणीय भरणे मामा, वारकरी संप्रदायाचे संत विचाराचे सर्व पाईक मंडळी, वारकरी बांधव, जगद्गुरु तुकोबारायांच्या पायवारीमधील ज्यावेळेला आम्ही वाटचाल करत असतो तेव्हापासून साधारणपणे पंचवीस सव्वीस वर्षापूर्वीपासून बदे कुटुंबियांचा आमचा एक परमार्थप्रेमी कुटुंब म्हणून या नात्यानं फार मोठा स्नेह जडला आणि या बदे कुटुंबियांनी आतापर्यंत वारकरी संप्रदायाच्या किंवा आध्यात्मिक कार्यामध्ये फार मोठं योगदान दिलेलं आहे. त्यांच्याकडे फार मोठं दातृत्व आहे. त्या निमित्त त्या नात्यानं ते आमचे एक ऋणानुबंधी आहेत. अर्थात बदे कुटुंबियांचे ऋणानुबंध ज्या कुटुंबियांशी आज जुळून आलेले आहेत ते शिंदे कुटुंबीय इंदापूरचे आणि त्यांचे चिरंजीव सौरभ बदे कुटुंबीय श्रीयुत राजेंद्र महादेव बदे यांची कन्या चिरंजीव सौभाग्यवती कांक्षणी अमृता या विवाहवेदीवर सप्तपदीच्या वाटेवरून आपल्या प्रपंचाची, आपल्या संसाराची सुरुवात करीत आहेत.
कार ते कुठं बसलेत भैया ते? भैया ते कुठं बसले ते? कुठे कुठे रे लाव मोबाईल बंद करून ठेवला आपला मोबाईल. आपला मोबाईल त्याच्याकडे आहे ना, आपला मोबाईल त्याच्याकडे.
मी त्यांना शुभेच्छा देतो. त्यांचं भावी जीवन सुख समृद्धी संपन्नतेनं भरावं. जगद्गुरु तुकोबारायांचा आशीर्वाद या वधूवरांसाठी मी आणलेला आहे. तो असा आहे, कर्मधर्म तुम्हा असावे कल्याण, घ्या माझे वचन आशीर्वाद.
आपलं वैवाहिक जीवन सुखी संपन्न हो हे वारकरी संप्रदाय वार सातारा आणि जगद्गुरु तुकोबारायांच्या दिंडीतील सत्तर नंबर दिंडीतील एक वारकरी या नात्यानं मी त्या कुटुंबियांना देतो, त्या वधूवरांना देतो आणि मी माझ्या वाचेला पूर्णविराम देतो. रामकृष्ण हरी.
शेवटचे शुभेच्छा आशीर्वाद होण्यापूर्वी आपण या ठिकाणी फडतरे महाराजांचा सन्मान मामांच्या हस्ते होईल. या ठिकाणी उपस्थित असलेले जिल्हा परिषद सदस्य मान्य श्री अमोलजी भिसे आपले उभय दोन्ही परिवारांच्या वतीने हार्दिक स्वागत. उद्योजक मान्य श्री मुकुंदजी शहा साहेब आपले उभय परिवारांच्या वतीने हार्दिक स्वागत. एक माईक त्या ठिकाणी काकांकडे द्यायचा आहे.
सानंद सदनम सुताच सूर्याकांता मृदुभाषिणी सन्मित्र सह सोयरे आज्ञापरा सेवका आतिथ्यम प्रतिदिनम मिष्टान्न पानम मिष्टान्न पानम ग्रहे साधुसंग नित्योपासते धन्योग्रस्ताश्रमा या आचार्यांच्या उंचीच्या श्लोकानुसार आज या ठिकाणी बरे आणि शिंदे हे नव दाम्पत्य विवाहाच्या बंधनात या ठिकाणी बांधलं जात आहे. आताच माझ्या अगोदर या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री, इंदापूर तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय मामांनी या ठिकाणी वधूवरांना शुभेच्छा दिलेलीच आहेत. मामांनी वरराजांचं कौतुकही केले आणि त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी हा लग्न सोहळा संपन्न होतोय. अजून एक विशेष हा मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि पूर्ण राज्यामध्ये महालक्ष्मीच्या व्रताचा गुरुवार हा धरला जातो. ही बधे कुटुंबियाची कन्या लक्ष्मीच्या रूपाने शिंदे परिवारामध्ये या ठिकाणी पदार्पण करत आहे. तसंच या ठिकाणी वारकरी संप्रदायाचे एक ज्येष्ठ कीर्तनकार आदरणीय फडतरे महाराजांनी या ठिकाणी बधे कुटुंबाचा या ठिकाणी नावलौकिक केलेला आहे. खरं तर वारकरी संप्रदायावर प्रेम करणारे, वैष्णव प्रेम करणारे कुटुंब आणि हे दोन्ही कुटुंब या ठिकाणी अतिशय उच्च असे कुटुंब या ठिकाणी बंधनामध्ये बांधले जात आहेत. या वधूवरांचं भावी आयुष्य सुख समृद्धी भरभराटीचं आनंददायी जावो, त्यांच्या हातून साधू संतांची माता पित्याची सेवा घडो, त्यांना उत्तम आरोग्य, दीर्घ आयुष्य, उत्तम संतती आणि भरपूर संपत्ती लाभो असे परमेश्वर त्यांनी प्रार्थना करतो आणि पुरोहितांनी पुढील कार्याला सुरुवात करावी अशी विनंती.
धन्यवाद. ओम सहना नवतु सहन भुनक्तु सहवीर्यं करवावहे तेजस्विना वदितमस्तु. हरि ओम शांती शांती शांती.
ओम गणानां त्वा गणपतिं हवामहे, प्रियाणां त्वा प्रियपतिं हवामहे, निधीनां त्वा निधिपतिं हवामहे। कवि कवीनामुपमश्रवं ज्येष्ठराजो ब्रह्मणो ब्रह्मणस्पतिनं श्रोदनञ्जनः सादनं मा श्रीचालक्ष्मी च पत्न्याहोरात्रे नक्षत्राणां रूपाणां महिषाणां ईशान्यां वधूवर्यो शुभ सावधान स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरडं विनायकमं चिंतामणिस्ते उरं लेण्याद्रि गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओंजरं ग्रामेरा जनसंस्तुते गणपते कुर्याक्षदा मंगल.
सावधान लक्ष्मी कौ स्तुभ पारिजात कसुरा धन्वंतरी चंद्रमा गावाटा मधुगा सुरेश जगजो रंभा वंदना अश्वसप्तमुखं विषां हरिधणो शंखामृतं चम्बुदे रत्नानि चतुर्दशं प्रतिदिनं कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान।
शुभमंगल सावधान.
संतती संपदा बहुत लाभो तयी सद्गुणा साधनी कर्मयोग पुन्हा बांधव भूषण सारे राष्ट्र ग्रही कतती कीर्ती करा उज्ज्वल ऐसा ग्रहताचा लाभो तुम्हाला कुर्या सदा मंगलम शुभ.
शुभ मंगल सावधान. गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रावे द्रवती महाक्षुर नदी ख्याता दया गंडकी पूर्णा पूर्ण जलये समुद्र सरिता पूर्या.
शुभ लग्न सावधान. आता सावध सावधान समयो साधा समीपयसे वाजवा दान करा परार्थ घटिका संपूर्ण आली असे भावे सत गुरुचे पदांबुज धरा चित्तीस्वरा आदरे दोपक्षी कुलदैवता वधुवरा सूर्या सदा मंग लग्न सावधान.
तदैव लग्नं सुधनं तदैव ताराबलं चंद्रबलं तदैव विद्याबलं दैवलं तदैव लक्ष्मीपदे देवास्वरं वदर्यो. सावधान कुलदेवता सावधान, ग्रामदेवता सावधान.
दादा कुठे गेले की? दादाचा फोन लागत नाही.
देवाच्या दादाला.
हम्म. मग तुम्हाला.